नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. आपण आज नांदेड जिल्ह्यातील उच्च माध्यमिक म्हणजेच महाविद्यालयातील दोन प्राध्यापक पदाचे पदे रिक्त आहेत, ते आपण पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. विमुक्त जन शिक्षण प्रसारक मंडळ, किनवट, तालुका किनवट, जिल्हा नांदेड द्वारा संचलित भाषिक अल्पसंख्याक प्राप्त संस्था आहे ही. वसंतराव नाईक कनिष्ठ महाविद्यालय, सिंदखेड, तालुका माहूर, जिल्हा नांदेड येथील माननीय विभागीय उपसंचालक लातूर यांनी दिलेल्या परवानगी आदेश क्रमांकानुसार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, इथं चुकीने दोन हजार सव्वीस झालेलं आहे, सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसनुसार खालील जागा भरणे आहे. दोन जागा आहेत मित्रांनो. पदाचे नाव सहशिक्षक उच्च माध्यमिक, शैक्षणिक पात्रता ही एम ए बी एड आहे. विषय मराठी सोबत इतिहास, पदसंख्या एक, अनुदान प्रकार शंभर टक्के आहे. तपशील सेवानिवृत्तीने पद रिक्त आहे हे. याच विद्यालयामध्ये दुसरी जागा आहे सहशिक्षक उच्च माध्यमिक एम ए बी एड, विषय आहे इंग्रजी सोबत समाजशास्त्र, पदसंख्या एक, अनुदानाचा प्रकार हा शंभर टक्के आहे. हे पद स्वेच्छानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे. टीप: संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्याने बिंदू लाम नामावलीची गरज नाही, म्हणजेच कास्टची गरज नाही. ओपनमधून जागा भरल्या जातात ह्या सगळ्या. गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना म्हणजेच उमेदवारांनी शैक्षणिक प्रमाणपत्राच्या मूळ प्रतीसह सुमतीबाई हेमसिंग नाईक माध्यमिक कन्या विद्यालय, म्हणजे ह्या संस्थेअंतर्गत ही एक हे एक विद्यालय असेल, त्या किनवटमधील विद्यालयामध्ये दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता स्वखर्चाने सर्व उमेदवारांनी, ज्यांना कोणाला इंटरव्ह्यू द्यायचा आहे, त्यांनी उपस्थित राहावे. ही ॲड अध्यक्ष विमुक्त शिक्षण प्रसारक मंडळ किनवटने दिलेली आहे. अध्यक्ष, सचिव, शाळा समिती. जे कोणी गरजू होतकरू उमेदवार असतील त्यांच्यापर्यंत ही ॲड नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांना या ॲडचा म्हणजेच या दोन उच्च माध्यमिक पदांचा फायदा होईल. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब.